lawrence bishnoi सलमान खानला धमक्या आणि आता फायरिंग. हा लॉरेन्स आहे कोण, त्याची गँग काय करते आणि त्याचं सलमान खानशी नेमकं वैर काय, हेच जाणून घ्यायचं आहे. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे आणि आपण पाहताय लोकमत. बॉलिवूड अभिनेता सलमान खानच्या घराबाहेर रविवारी दोन अज्ञात व्यक्तींनी गोळीबार केला. पहाटे पाच वाजता सलमान राहत असलेल्या गॅलेक्सी अपार्टमेंटच्या बाहेर ही घटना घडली आणि त्यामुळं संपूर्ण परिसरात दहशतीचं वातावरण पसरलंय. इतका कडेकोट बंदोबस्त असतानाही ही घटना घडली कशी असा प्रश्न उपस्थित होतोय. आता या प्रकरणाचा तपास गुन्हे शाखा करते आणि तपासासाठी पंधरा पथकं तयार करण्यात आली आहेत. या हल्ल्यामागं रोहित गोदाराचं नाव समोर येतंय. आता हा रोहित गोदारा हा तुरुंगात बंद गँगस्टर लॉरेन्स बिश्नोईचा जवळचा सहकारी आहे. तो युके मधून टोळीच्या सर्व कारवाया हाताळतो. एनआयए अनेक दिवसांपासून त्याला भारतात आणण्यासाठी प्रयत्न करते. मूळचा राजस्थानमधील बिकानेरचा असलेला रोहित हा खून आणि खंडणीच्या पस्तीस पेक्षा अधिक गुन्ह्यांमध्ये आरोपी आहे. बनावट पासपोर्टचा वापर करून तो दुबईला गेला आणि त्यानंतर युकेला पळाला. जेव्हा एनआयएनं तुरुंगात असलेल्या लॉरेन्स बिश्नोईची चौकशी केली तेव्हा त्यांना सांगितलं की त्याच्याकडे बिझनेस मॉडेल आहे. वेगवेगळ्या राज्यांमध्ये त्याचं हे मॉडेल वेगवेगळे लोक हाताळतात आणि त्यापैकीच रोहित गोदारा हे त्याचं राजस्थानमधलं संपूर्ण काम बघतो. गेल्या वर्षी राष्ट्रीय राजपूत करणी सेनेचे प्रमुख सुखदेव सिंग गोगामेडी यांच्या हत्येमध्ये आणि मे दोन हजार बावीस मध्ये पंजाबी गायक सिद्धू मुसेवाला याच्या हत्येतही गोदाराचा सहभाग होता. आता गॅलेक्सी बाहेर घडलेल्या प्रकारानंतर सलमान खानच्या सुरक्षेत वाढ करण्यात आली आहे. पोलीस या प्रकरणाची कसून तपासणी देखील करतायत. यामध्येच या प्रकरणातील एका संशयित आरोपीची ओळख पटवल्याचा दावा देखील तपास यंत्रणांनी केलाय. सलमान खानच्या घराबाहेर गोळीबार करणाऱ्या दोन अज्ञात व्यक्तींपैकी एका व्यक्तीची ओळख पटली आणि त्यानुसार गँगस्टर विशाल उर्फ कालू हा या प्रकरणातील मुख्य संशयित आरोपी असल्याचं म्हटलं जात आहे. काही महिन्यांपूर्वीच त्यानं रोहतकच्या गुरुग्राम इथल्या एका स्क्रॅप डीलरवर अंधाधुंद गोळीबार केला आणि तेव्हापासून तो फरार होता. विशाल हा गुरुग्राम इथला गँगस्टर रोहित गोदारा याच्यासाठी काम करत असल्याचं म्हटलं जात आहे. सलमान खान वांद्रे इथला गॅलेक्सी या इमारतीत राहतो, अपार्टमेंटमध्ये राहतो. या इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावर सलमान राहत असून तो चाहत्यांना अभिवादन करण्यासाठी इमारतीच्या पहिल्या मजल्यावर येतो आणि याच पहिल्या मजल्यावरच्या गॅलरीत दोन व्यक्तींनी गोळीबार केला. यात एक गोळी ग्रिलच्या खालच्या बाजूला लागली, दुसरी गोळी गॅलरीच्या आतल्या भिंतीला आणि तिसरी गोळी गॅलरीच्या बाहेरच्या भिंतीला लागली आणि तसंच अजून दोन गोळ्याही झाडल्या. पाच गोळ्या झाडल्यानंतर ते दोघेही घटनास्थळावरून फरार झाले. फायरिंग केल्यानंतर दोन्ही आरोपी वेस्टर्न एक्सप्रेस वेवरून दहिसरच्या दिशेनं रवाना झाले. घटनास्थळावरून फरार होताना या दोघांनीही स्थानिक रहिवाशांना एक्सप्रेस वेच्या दिशेनं कसं जायचंय हे हिंदीत विचारलं होतं अशी माहिती मिळते आणि त्यामुळेच हे आरोपी मुंबईतील नसून दुसऱ्या राज्यातील असल्याचं देखील म्हटलं जात आहे. विशेष म्हणजे सलमानच्या घराबाहेर गोळीबार झाल्यानंतर या हल्ल्याची जबाबदारी अनमोल बिश्नोई या अकाउंटद्वारे घेण्यात आली आहे आणि त्यामुळेच सध्या पोलीस या अकाउंटची सत्यता पडताळत आहेत. सलमानला धमकी आल्याची खरं तर ही पहिलीच वेळ नाहीये.
गेल्या काही काळापासून lawrence bishnoi गँगकडून सातत्यानं सलमान खानला धमक्या मिळत आहेत. दोन हजार अठरा मध्ये गँगस्टर लॉरेन्स बिश्नोईनं सलमान खानला जीवे मारण्याची धमकी दिलेली. कोर्टात हजेरी लावताना बिश्नोईनं सलमान खानला जोधपूरमध्ये मारणार असल्याचं वक्तव्य केलं होतं आणि आम्ही कारवाई केल्यावर सगळ्यांना कळेल असंही तो म्हणाला. मे दोन हजार बावीस मध्ये पंजाबी गायक सिद्धू मुसेवाला याच्या हत्येनंतर सलमान खान आणि त्याचे वडील सलीम खान यांना देखील जीवे मारण्याच्या धमक्या आलेल्या. जूनमध्ये सलीम खान यांना एका बेंचवर एक पत्र सापडलेलं, जिथं ते सकाळी जॉगिंग केल्यानंतर बसतात. तर सलमान खान आणि त्यांच्या वडिलांचं नशीब देखील सिद्धू मुसेवालासारखं असेल असं या पत्रात लिहिलेलं. तिसरी धमकी सलमान खानला ईमेलद्वारे देण्यात आलेली. सलमानच्या सहकार्याला ईमेल आला, ज्यात तुरुंगात असलेल्या लॉरेन्स बिश्नोईच्या मुलाखतीचा संदर्भ होता आणि त्यात दावा करण्यात आलेला की बिश्नोईच्या आयुष्यातील एकमेव ध्येय हे सलमान खानला मारणं हेच आहे. आणि या घटनेनंतर सलमान खानची सुरक्षा वाढवण्यात आली होती. नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये सलमानला पुन्हा एकदा जीवे मारण्याची धमकी आली. फेसबुकवरील एका अकाउंटवरून त्याला धमकी देण्यात आलेली. फेसबुक अकाउंटच्या प्रोफाईल फोटोवर लॉरेन्स बिश्नोईचा फोटो होता. हा lawrence bishnoi आहे कोण? तर शिक्षणात चांगला असलेला लॉरेन्स हा कॉलेजच्या निवडणुकीत पराभव झाला त्याचा आणि त्याच दरम्यान या वादात लॉरेन्सनं विरोधी पक्षासोबत झालेल्या भांडणात फायरिंग केली आणि त्या दिवशी पहिल्यांदा पोलिसांनी लॉरेन्स विरोधात गुन्हा दाखल केला आणि या घटनेनं लॉरेन्सचं आयुष्य हे पूर्णपणे बदलून गेलं आणि यानंतर लॉरेन्स चुकीच्या मार्गानं चालू लागला. पण लॉरेन्स बिश्नोईच्या निशाणावर सलमान खान का आहे, वैर नेमकं काय आहे, तर त्यामागे देखील एक स्टोरी आहे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये सलमान खानवर काळविटाची शिकार केल्याचा आरोप होता आणि या प्रकरणावरून बराच गदारोळ झाला. जोधपूरमध्ये हम साथ साथ है या चित्रपटाच्या शूटिंग दरम्यान शहरालगतच्या कांकणी गावाजवळ दोन काळवीट मारल्याचा आरोप हा सलमान खानवर होता. राजस्थानमधला बिश्नोई समाज काळविटांना आपलं कुटुंब मानतो. त्यांच्यामध्ये काळ्या हरणाची पूजा केली जाते. अशा परिस्थितीत सलमान खान बिश्नोई समाजाच्या निशाणावर आला. प्रकरण कोर्टापर्यंत पोहोचलं. एप्रिल दोन हजार अठरा मध्ये या प्रकरणात सलमान खान दोषी आढळला आणि त्याला पाच वर्षांची शिक्षा सुनावण्यात आली. मात्र त्याच दिवशी सलमान खान पन्नास हजार रुपयांच्या वैयक्तिक जात मुचलक्यावर जामिनावर बाहेर आला आणि तेव्हापासून सलमान खान लॉरेन्स बिश्नोईचा शत्रू राहिलाय. दोन हजार तेवीस मध्ये लॉरेन्स बिश्नोईनं तुरुंगातूनच एक व्हिडिओ जारी केलेला. या व्हिडिओमध्ये लॉरेन्सनं सलमान खाननं माफी मागितली नाही तर त्याचे वाईट परिणाम होतील अशी धमकी दिलेली. व्हिडिओ रिलीज करण्यापूर्वी लॉरेन्सनं सलमान खानच्या हत्येचा दोनदा कट देखील रचलेला. या धमक्यांच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र सरकारनं सलमान खानला वाय प्लस सुरक्षा दिली आहे. त्याच्या घराबाहेर देखील सुरक्षा कडक आहे. मात्र रविवारी सलमानच्या घराच्या बाल्कनीच्या दिशेनं गोळीबार झाल्यानं चाहतेही घाबरले आहेत. ही तीच बाल्कनी आहे जिथे सलमान चाहत्यांसमोर उभा राहतो. सलमान खाननं माफी मागितली की नाही माहिती नाही, पण लॉरेन्स बिश्नोईचा सलमानवर असलेला राग, वारंवार धमक्या आणि आता फायरिंगही. तुम्हाला काय वाटतंय ते कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.